ती बघत आपण ते ट्री गार्ड करत चाललोय. याला नंतर करू, कारण आपण वेगवेगळ्या ठिकाणी करतोय की जिथे झाडं कमी आहेत त्या ठिकाणी आपण झाडं लावतोय. ही दोन झाडं जवळ होती, ती लावलेली आहेत. उंबर चांगला फुटलेला उंबर आहे. आज हा तिसरा ट्री गार्ड आपण या ठिकाणी लावून घेतलाय. त्याच्या जाळ्या वगैरे वर आणून ठेवल्या आहेत. तिसरा ट्री गार्ड आपण लावलेला इथं आणि अशा आपण ठिकठिकाणी लावत चाललोय. चाफा आपला छान फुटलेला, तुटलेला चाफा अतिशय छान फुटतोय आता. आणि मी लावलेला एक चाफा वर्ष दोन वर्ष वयाचा, तो पण चांगला त्याने हे धरलेला आहे. उंबर फुटतोय, त्याला कोंब आलेले चांगले, अतिशय छान कोंब आलेले. आणि नंतर आपण या ठिकाणी घरटे हे दाखवलं नाही, या ठिकाणी वर होतो ना
पुढं.
हां, या ठिकाणी आपण चौथा ट्री गार्ड कडुनिंबाला केलेला आहे. या इकडे जरा झाडं थोडी लांब आहे. हा करंज इकडं बाबळीच्या लाईनीमध्ये जो लिंबाची फांदी तोडली ती त्या ठिकाणीच आपण हा जो एक रोप वाढवलंय, त्याला ट्री गार्ड केला, कारण या ठिकाणी जरा झाडं कमी आहेत. अहो झालंच नाही माझं, ऐकलं का? माझा व्हिडिओ झालाच नाही तुमचं. बरं, ओके. आपल्या इथं करंजाच्या झाडाला आपण ट्री गार्ड केली होती, मजबूत केलेली आहेत. तर त्याच्यामध्ये तुळस आहे, वडेलकर साहेब किंवा आपण लावलेली आहे, आपण बऱ्याच ठिकाणी तुळशी लावलेली आहेत. तर त्या ठिकाणी आत्ता आपल्याला एक घरटं दिसलं, त्यात अंडी आहेत आणि पक्षी इथनं उडून गेला. म्हणजे आपण जे काम करतोय पक्ष्यांना इथे डिस्टर्बन्स असल्यामुळे पक्षी घरटी सुद्धा करायला लागलेली आहेत, पिल्लं सुद्धा घालायला लागलेली आहेत. म्हणजे आपल्या कामाला ही दिलेली पोचपावती असं आपण म्हणायला हर-, काय हरकत नाहीये. हे काय ट्रीगार्ड करतोय कडुनिंबांच्या झाडांना, दुसरा ट्रीगार्ड चालू आहे या कोपऱ्यावरती. ओके, चला अजून तुळशीची बी आपल्याला टाकायची आहे, ती आज उद्या आणतो.